या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत प्रोप्रा सिद्धू कस्तुरी यांचे कस्तुरी ऑटो सर्व्हिस. आमच्या येथे सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्यांचे रिपेरी व हिरो होंडा परफेक्ट सर्व्हिसिंग करून मिळेल. पत्ता: गाळा नंबर 8, महालक्ष्मी मंदिरजवळ, बोंबड्याल मंगल कार्यालय गाळा, अक्कलकोट रोड, सोलापूर. एकदा अवश्य भेट द्या. संपर्क: अंबादास, मोबाईल नंबर 8626063752, श्रीनिवास 9767331432, सिद्धू 9637879148.
ताई चौक गणेशोत्सव मंडळाच्या वतीने गणेशोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला आणि गणरायाचे पूजन भक्तिमय वातावरणात करण्यात आले. गणेशोत्सवामध्ये मंडळाच्या वतीने हॉरर रोषणाई करून भाविकांचे या मंडळाने मने जिंकली आणि गणेश चतुर्थीनिमित्त मंडळाच्या वतीने भाविकांना महाप्रसादाचे आयोजन मंडळाच्या वतीने करण्यात आले. या प्रसंगी भाविकांनी महाप्रसादाचा आस्वाद घेतला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मंडळाचे धडाडीचे कार्यकर्ते श्रीनिवास कंदोल, नागेश आडकी, संस्थापक अध्यक्ष नवीन फुलपाटी, उत्सव अध्यक्ष शेखर कुसमा, उपाध्यक्ष प्रशांत कोंडा आणि मंडळाचे सर्व पदाधिकारी तसेच सिद्धाराम कोटगी, अमर गोरंटला, नवीन कंदुल, रोशन फुलपाटी, किरण दांगडे, सुनील कोळेकर, अक्षय कस्तुरी, सचिन नरेगल, संतोष सारंगी या सर्वांचाही प्रतिसाद लाभला. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad CC cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC, Akkalkot road, lifeline chemical फॅक्टरीजवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.